आशा स्वयंसेविका आणि आरोग्य सेवा कर्मचाऱ्यांची फौज अल्पपोषणाविरुद्ध देशाच्या युद्धाचे नेतृत्व करते. मातृत्वाची काळजी आणि संस्थात्मक प्रसूतीमध्ये मदत करण्याबरोबरच ते गरोदर आणि स्तनदा मातांमध्ये मास्कचा वापर, सामाजिक अंतर आणि स्वच्छता राखण्याबाबत जागरूकता पसरवत आहेत. Chikhaldara तालुक्यातील गट प्रवर्तिका व आशा कार्यकर्ते यांच्या कामाचे कौतुक करण्याच्या उद्देशाने आशा दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात सर्व Chikhaldara तालुक्यातील आशा कार्यकर्ता, गट परिवर्तिका, आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. आरोग्य विभागामार्फत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर सुभाष ढोले, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पारिसे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर चंदन पिंपळकर यांच्या नेतृत्वात तालुका प्रशिक्षण केंद्र Chikhaldara येथे आशा दिवस साजरा करण्यात आला. आयुष्यमान आरोग्य मंदिर काटकुंभ, हत्रू, सलोना, टेंब्रुसोंडा, सेमाडोह येथील आशा कार्यकर्त्यांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये रांगोळी स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. या स्पर्धांमधील लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली. तसेच गावातील पाणी टंचाईबाबत जनजागृती आदींचा समावेश करण्यात आला. समाज प्रबोधन, आरोग्यविषयक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या आणि यावेळी आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. आभार प्रदर्शन BM सरदार यांनी केले. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.